हे बघा, हे पोट हे मोठं आहे खूप, बघ केवढं आहे. कुठे आहे, कुठे आहे किरवी? पांड्या आहे, कुठे? पांडे लवकर.
हा, हे कुठे?
कुठे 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 कर पांड्या.
कवर.
आई शपथ, ही बघा केवढी केवढी आहे. मस्त पानसा पाहिजे, दिसतोय ना व्यवस्थित? काहीच नाही ना? झूम करू शकतोस तू. दिसतोय ना? क्लिअर दिसतोय मस्त यार. दिस is कोकणी_म्हारक्या यार. जेव्हापासून मी पकडले त्यांना तेव्हापासून देवाची
पुण्य म्हणून ह्याला शाहू तरी भेटेल.
कशाला तिथं नाव घेतलं यार?
आजोला नक्कीच भेटणार मला असं वाटतंय.
पण बाहेर नाही आली पाहिजे. सोडून मी आता सोडतोय. कॅमेरा व्हिडिओ चालू आहे ना बघ.
हा, जर बाहेर आली तर हे दोघांपैकी जो पकडेल त्याची ती. चल
आयला जीवा, यांचा जीव आता त्या दोघांना मग वीट ढकलीन. काय करू, कुठे सोडू मी ना?
आता आमच्या तव्यावर सोडले असते बरे होतील.
हॅट्स ऑफ बहीण पाहिजे आपल्याला.
झोपायची वेळ झाली त्यांची, बाकी काही नाही.
नॉनव्हेज तर खातच तो, झोपायची झाली त्यांची.
झोपायची नाही मला वाटतं.
माझीला सोडूया पहिली की नरला सोडूया?
मग दोन्ही पण दे राहिलं. कशाला आली होती?
<laughs> तर सोडतो मी याला.
हे बघलं का इथं नको सोडू, पोरं हे नेतील.
व्हिडिओ चालू आहे ना बघ आधी.
चालू आहे.
तर मी पहिली एकीला सोडतो. सोडली. हिला पण सोडतो. तिकडे जा, तिकडे जा, तिकडे जा. किरी बघ केवढी मोठी आहे, बट मी त्यांना सोडलंय. Why? Because I am Konkani म्हारक्या. Meeting संपली काय?
किती गावल्या?
हे दोन गावले ना, इथंच होत्या, बाहेर आले होते.
एक पकडल्या, त्यात पकडल्या.
हा हा, असं हातानं असं पकडलं ते.
दाखव.
ह्या काय
चल तुमच्या गाडीत टाक आमचं.
घरच्या
आपल्या घरात इकडे.
मीटिंग संपली?
चल चल, उद्या बुधवार आहे, चल बोल.
मीटिंग संपली काय?
सपली. हे टोपल्यात बघ तू.
खरं मीटिंग संपली?
आंगडे जाळेत ते
आध्यात्मिक.
हा, झाड मध्ये मोठे किरवी आहेत.
आंगडे जाडे ते आंगडे. हा चल तुझे, चल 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 पार्सल.
अरे नर माझे आहेत पांड्या. नको, मी काय म्हणतो, दिसतात की क्लिअर?
हां, Clear clear.
मस्त आहे रे. आम्ही होतो आता आला पाऊस आला म्हणजे आला. पाणी दिसतात क्लिअर ना? पाणी दिसतात ना? मग सोडूया का?
असं सोडतो, सोडूया का म्हणतो.
ही मोठी आहे मादी, ती मोठी आहे. ही ऍक्च्युली मादी आहे.
जसं आणि
हे खतरे.
खत्री आहे ना?
पकडला जसं
दिसतात ना? क्लिअर दिसतात ना? चॅनलला टाकू शकतो ना?
टाकू शकतोस म्हणजे टाकू शकतोस.
चालेल, ठीक आहे. दिस is कोकणी_म्हारक्या आहे.
हम्म
ॲक्च्युली आम्ही आहे ना, आमचे आता गणपतीचे 5 दिवसाचे गणपती विसर्जन झालेत आणि ही रात्र आहे. सो आम्ही वाडीची जनरल मिटिंग होती, तर आम्ही जरा विहिरीवरती आलो होतो. तर दोन किरव्या सापडल्यात. एक मादी आहे. जसं की तुम्हाला मी चॅनलचे जुने सबस्क्रायबर असाल तर तुम्हाला मी सांगितलंय की मादीचं पोट मोठं असतं. तर ही मादी आहे. पोट मोठं का असतं? कारण ते पिल्लं घालण्यासाठी असतं. आणि हा नर आहे, because ह्याचं पोट बघा सरळ आहे. हे बघा, सरळ सरळ दाखवतो तुम्हाला. दिसतंय ना व्यवस्थित?
हम्म
हे बघा, हे पोट हे मोठं आहे खूप, बघ केवढं आहे.
हम्म.
कुठे आहे, कुठे आहे किरवी? पांड्या आहे, कुठे? पांडे लवकर.
हा, हे कुठे आहे?
कुठे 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 आकडो आकडो. अरे पांड्या, पांडे लवकर कवर कवर पांड्या.
सगळी लागला म्हणजे.
कवर.
आई शपथ, ही बघा केवढी केवढी मस्त पानसा पाहिजे दिसतोय ना व्यवस्थित. फायच नाही ना, झूम करू शकतोस तू.
अरे तू पावती कधी भेटणार?
काय पोहतोय बा खतरनाक, गेला वाटतं आतमध्ये.
हा इथेच आहे.
दिसतोय ना, दिसतोय ना, क्लिअर दिसतोय मस्त यार.
हम्म.
दिस is कोकणी मार्के यार, खतरनाक. तू मस्त आतोय रे तू बघ, मस्त साप आहे. आपले व्हिडिओ किरव्यांची व्हिडिओ पण अर्धी आली ना रे.
हम्म.
चल 2 मिनिटं झाली म्हणजे युट्यूबला व्हिडिओ झाली. शिजू जाऊया. तर आता मला स्टॉप नको करू, चल हे कवर कर.
सुनीलला कर.
हे बघा, तर तुम्हाला मी हेच सांगत होतो की याच्यामध्ये नर आणि मादी तुम्हाला मी सांगितलं आहे.
हम्म.
आणि ॲक्च्युली we R Konkani. आता ह्याच्यामध्ये तुम्ही माझे सबस्क्रायबर असाल तर तुम्हाला ना थोडंसं वाईट पण वाटेल, कारण का हा कोकणी असून असा का बोलतोय. बट ना जर तुम्ही चांगलं ज्ञान देताय ना तर द्या, आवर्जून द्या. तर मी तुम्हाला सांगेन की मी जरी कोकणी असलो ना तरी मी आता ॲक्च्युली सध्या नॉनव्हेज बंद केले. ज्यामध्ये जीव असतो ना ते सोडून द्या ॲक्च्युली. म्हणजे जर तुम्हाला वाटतंय तर, कारण चांगलं ज्ञान द्यायला कधी दचकू नका तुम्ही. तर मला हे सांगायचं की मी या दोन्ही किरण सोडणार आहे. आता सतीश आला होता तर तो बोलला होता मस्त सोय झाली उद्याची, कारण उद्या बुधवार आहे. बट मी या दोघींनाही सोडणार आहे, तर तुम्हाला विश्वास नाही बसणार. तर त्यासाठी मी काय बोलतो, एक व्हिडिओ दाखवतो. कुठे सोडूया ना, इथे होता इथे का, कारण काय जर विहीर सोडल्या ना, म्हणजे आता जिथे सापडले तिथे सोडल्या ना, पण त्यांचं घर इथेच असेल ना रे.
चल असं. हम्म.
तर मला वाटतं इथे सोडूया ना आपण.
मग दुसरं कोणतरी नेणारच.
मग काय करूया ना, कुठे सोडूया?
मुशीवर किंवा
तर अजूनही तुम्हाला मी एक रिक्वेस्ट करेन की तुम्हाला काय वाटतं, मी आता ते रिक्वेस्ट तुमची कमेंट येईपर्यंत मी काय थांबणार नाही इथे. तर आता मी त्यांना सोडतोय, पण तुम्हाला काय वाटतं की मी काय करायला पाहिजे होतं? आता मी तुम्हाला पुढे दाखवेन यांच्यासोबत काय करेन मी. तर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा की ह्यांना कुठे सोडली पाहिजे होती, जर तुम्हाला माझे विचार पटतायत तर. Because ह्यांच्यामध्ये सुद्धा आत्मा आहे, ह्यांच्यामध्ये सुद्धा आत्मा आहे. तर सर मी कारण प्रत्येक आत्म्याला जगण्याचा, आता मी कोकणी आहे आणि तुम्हाला असं बोलतोय तर तुम्हाला विश्वास नाही बसणार. बट ॲक्च्युली मी ह्यांना सोडणार आहे. कुठे काय कुठे सोडू रे?
इथे सोडलीस परत दुसरं कोण पोरं त्यांना माहिती आहे पोरांना इथं आहेत किरव्या, ते नेणारच पकडून. दोन पण किरव्या बाहेर आलेला लाड गेल्यावर.
खूप मोठे किरवे आहेत, काय करू, कुठे सोडू मी यांना?
आता आमच्या तव्यावर सोडले असते बरे होतील.
हॅट्स ऑफ भेंचो, हॅट्स ऑफ. हा माझा मित्र आहे, लेजंडरी आहे.
हा.
सो काय यार कुठे सोडू यार, मला कळत नाही. विहीर सोडू का, कुठे सोडू? कारण काय नाही, ह्यांचं घर असणार आहे. मला वाटतं ह्यांची जोडी आहे, ही मादी आणि हा नर आहे. कारण या युनिव्हर्समध्ये
आता 12 पण वाजले होते तर त्यांचं समजून जा तुम्ही.
काय करूया, कुठे सोडूया? मी सोडतो इथे, काय बोलतो, चला चल बघूया, चला सोडूया आपण.
आणि आपली हा दिसतोय.
कॅमेरा दिसतो ना व्यवस्थित? हा ठीक आहे, तू मागे जरा. हा ठीक आहे, ठीक आहे, चालेल चालेल. तर ही आपली विहीर आहे अशा प्रकारे. विहीर दाखव, विहीर दाखव, विहीर. अजून किरवे वगैरे आले का बघ बाहेर. विहीर दाखव, विहीर बघ किरवे आहेत का?
विहिरीत मेले विहिरीत. ॲक्च्युली काय माहिती का, जे आपले जे आता तुम्हाला एक सांगतो अजून एक, ॲक्च्युली मी जर बोलायला लागलो ना तर खूप आध्यात्मिक बोलत जातो. आता मी आता तुम्हाला सांगितलं की प्रत्येक सोलमध्ये जो म्हणजे जो आत्मा आहे तो याला प्रत्येक म्हणजे परमात्म्याने किंवा काही तुम्ही ज्याला मानता त्याने जगण्याचा एक अधिकार दिला आहे, तर आपण सोडावं. ॲक्च्युली तुम्हालाही पटणार नाही because मी कोकणी आहे. ॲक्च्युली जाऊ दे, आपण माझे विचार नको घेऊ तुम्ही, पण मी ह्या दोघांना सोडणार आहे. तर बघूया आता कसं काय रिॲक्शन असते यांची. हे मला बोलत असतील देव करू, म्हणजे देवाला साक्षात बोलत असतील की देवा मला सोडव मला सोडव, बट त्यांना माहीत नाही आहे की मी एक गुड सोल आहे.
हा, पण आमच्या वाडीतले उद्या तव्यावर बाकणारच, कारण की आज गणपती विसर्जन झाले तर उद्या सर्व नॉनव्हेज खायला सुरुवात करणार.
नाही नाही तव्यावर नाही, मी यांना इथेच सोडणार आहे. हा आमच्या कोकणात खातात पण मी नाही खात.
हा, त्यामुळे इथे तर येणारे दर दिवशी समजून जा तुम्ही की 100-200 तरी माणसं इथे येत जात असतात.
ओके, सो यांना बोल अजून त्याच्यापैकी पकडणार ना कोणी.
हा.
अजून आली की बघ कुठे इथं आली की बघ. पण मी काय म्हणतो, हे ऐक ना, ह्यांना पकडली त्याची व्हिडिओ बनवली आपण.
हा,
ह्यांना जे आता पकडली मी त्यांना व्हिडिओ बनवले नाही ना. अरे मला तू दिसत नाही फ्लॅश असल्यामुळे, नाही ना, बोल तोंडाने हा की नाही.
तुला नाही. नाही नाही.
अबे यार, ॲक्च्युली मला मला म्हणजे आम्हाला अपेक्षा नव्हती की आम्ही किरव्या म्हणजे किरव्या असतील आणि पकडू. आम्ही जस्ट असं नॉर्मली आलो होतो आणि किरव्या सापडल्या.
हम्म. हम्म.
तर ॲक्च्युली पकडताना मी जस्ट असा because I am Konkani ना.
आता दोघे जण पण आले होते किरवे बघायला की इथे आहेत की नाही.
आहेत की नाही ते बघा, आमचे फंटर लोक आले दोघं जण. वाजले अथर्व, वाजले किती?
1 वाजायला आला, 3 मिनिटात.
1-3 मिनिटात. सो अरे आता ह्यांच्याकडून ऐकूया. हे बघ, आम्ही दोन किरव्या पकडल्या, बघितल्यात की नाही?
काय सोडली कधी रे एवढे?
अरे मग मोठे आहेत ना.
अरे कुठं
इथंच.
तर तुम्हाला काय वाटतं ह्या किरव्यांसोबत मी काय करेन?
कडक.
हे जरा ते पण दिसले पाहिजे, जरा बघूया ह्यांना ह्यांचे.
हा
उद्या उद्या गडद आणली ना त्यांच्याकडनं घे पाव किलो, तिथं म्हणे खा.
अच्छा, ह्याचं म्हणणं आहे की ह्या दोनच आहेत ना.
हा
तर उद्या काही लोक आता आमच्याकडे कसं कोकण गणपती विसर्जन झालं की नॉनव्हेज खायला सुरुवात करतात, तर त्याचं म्हणणं आहे की दोघांचं कालवण करू शकत नाही. तर जे आता उद्या गर्दी लावतील ना त्यांच्याकडून अजून पाव किलो किरव्या घे, विकत घे आणि कालवण म्हणून खा.
हा. आणि कालवण बनव.
हार्दिक, तुला काय वाटतं ह्यांच्यासोबत काय केलं पाहिजे? सेम तेच.
त्यात मोठ्यात त्या ठेचून काय काय फायदा नाही.
हार्दिक दिसत नाही. हा, सॉरी, लपलावला म्हणून दिसत नव्हता. हा.
काय मारतो मी.
मी काय म्हणतो, तर तुला काय वाटतं मी ह्यांच्यासोबत काय करेन?
मग तो आता एवढ्या मोठ्या किरवी आहेत, आता पोर पण नाही की इथं दगडावर राखतो या.
बरोबर आहे, बरोबर.
ए, ते काय तुला काय भाटवले वाटलं का दादा आपल्या?
घाटवलं वाटलं काही काली किरवी आहे ती, काली किरवी.
हा मग तोच बोलतोय मी.
इथं बोट टाक जरा बघूया.
अरे बापरे.
हा दे मला, मी जाऊन असं करून घरात. हार्दू.
तर मी तुम्हाला असं कळलं आता तुम्हाला की मी ह्यांना सोडलं तर तुम्ही काय म्हणाल?
चुती आहे.
तो दाबू तुला इथं.
हाच तुमचा ते माझ्यातला फरक आहे. आणि आता हे सोडतोय, इथं बिल दाखव जरा.
ये नको नको काय
नको ये.
बघितला, मला हेच विचार बदलायचा आहे.
येडायच काय
अरे हा सोल आहे भाई, माहिती का सोल म्हणजे काय माहिती?
खाशील बरोबर.
नाही खात मी, मी सोडून दिले ना. हो इथं जर सोडलं तर तुम्ही इथे मला वाटतं ह्यांना पकडाल.
हा,
अरे याच्यात प्रोटीन असतो.
भाई प्रोटीन सगळ्यात असतो, पनीर मध्ये पण प्रोटीन असतो. पण
पनीर.
I love paneer actually. Actually तिला माहित नाही की मी तिला पनीर म्हणतो. ॲक्च्युली समवन
हा विजय कोला येतात.
बबलू बबलू सर. हा हा, झोपायची वेळ झाली त्यांची, बाकी काही नाही.
क्लोज करूया म्हणतोय. ठीक आहे चालेल आपल्याला.
नॉनव्हेज तर खातच तो, झोपायची वेळ झाली त्यांची बोलतो.
झोपायची नाही मला वाटतं.
प्लीज कट कट कट. हा
ह्यांना मी आता कुठे सोडू? इथं सोडलं तर पकडतील लोक.
अरे याडा वेळेस ते नको सोडू वय वय
माझ्या घरात सोडूया.
अशा घरात सोडतो
उद्या रस्ता एक किरवी दे मला.
हा पण इथे सोड, कुठे सोडूया?
चल लवकर मिळालास.
बिलात सोडू का?
वेळ झाली, मीटिंग संपायची वेळ झाली.
तर बिल आहे ना इकडे इकडे.
हा
संपली मीटिंग.
गाईज ओके, व्हिडिओ चालू आहे ना बघ, तिच्या आल्यानंतर दुपार करशील.
हा चालू चालू. हा
अरे बबलू, अरे बबलू.
हा बघा इकडे खालती जाऊन आहे, मी यांना सोडणार आहे
हा
हे तो आमचे पाप करतोयस.
Because ना ते खूप आशेमध्ये असतील की आम्हाला जेव्हापासून मी पकडले त्यांना तेव्हापासून देवाची
सोडतोय पुण्य म्हणून ह्याला शाहू तरी भेटेल.
I love Shahu, that's why त्याला मित्राला माहिती आहे, त्याच्यामुळे तो असं म्हणाला.
हा हा
कशाला तिचं नाव घेतलं यार,
आजोला नक्कीच भेटणार मला असं वाटतंय.
आईचा गा, thank God.
हा मत भेटेल
चल
हा तो
मला
भेडफडवू नको यार.
कट
किरवी दे.
ऍक्च्युली कट, हा कट
कट कट कट. हा
या खुशीमध्ये किरव्या दे.
कट कट. एक एक वाजलाय ना, त्याच्यामुळे अंतर्मनातून जे वर्ड येतात तर आपण ह्या सोडूया.
एक मिनिट आहे.
ए नर मादीला सोडूया पहिली की नरला सोडूया?
मग दोन्ही पण दे राहणार. कशाला आली होती?
<laughs> गावात. तर मी पहिलं कोणाला तरी सोडतो, पण बाहेर नाही आले पाहिजे.
अरे बबलू नको रे, पाण्यात टाकून
सोडू मी आता सोडतोय, कॅमेरा व्हिडिओ चालू आहे ना बघ.
हा जर बाहेर आली तर हे दोघांपैकी जो पकडेल त्याची ती. चल
आयला जीवा, यांचा जीव आता त्या दोघांना मग व्हिडिओ ढकलीन. तर सोडतो मी याला.
हे बबलू आता इथं नको सोडू, पोरं हे नेतील.
व्हिडिओ चालू आहे ना बघ आधी.
चालू आहे.
तर मी पहिले एकीला सोडतो.
जाऊ दे.
सोडली,
मिलियन वर कंटेंट.
गेली.
गेली बिलात ना. ठीक आहे, हिला पण सोडतो. तिकडे जा, तिकडे जा, तिकडे जा. किरवी बघ केवढी मोठी आहे, बट मी त्यांना सोडलंय. Why? Because I am Konkani म्हारक्या. So subscribe करायला विसरू नका. जर नवीन असाल, जुने आहेत त्यांना माहितीच आहे आपला चॅनल कसा आहे, कोकणातला रिअल व्हिडिओ दाखवतो आणि थोड्याफार थोडे माझे थोडे विचार वेगळे आहेत. सो तुम्हाला जाऊ दे, ठीक आहे. तर अशाच प्रकारच्या रिअल कंटेंटवरती आधारित व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडत असतील तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि सबस्क्राईब नका करू, आधी चॅनल एक्सप्लोअर करा. जर चॅनल आवडला तर सबस्क्राईब नक्की करा. सो भेटूया अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.
किरव्या कुठे भेटल्या होत्या?
इथंच भेटले होते मी याला.